साधन निर्धारी अन्न नाही. महाराज म्हणतात, नाथ महाराज म्हणतात, आषाढी कार्तिक पंढरीची वारी करा. आम्ही वारी करतो काय, तुम्ही वारी करता काय, याच्यात काहीच नवल नाही. भगवान शंकराने वारी केली. एकदा भगवान शंकर वारीला निघाले असताना पार्वती माता म्हणाल्या, मी पण येणार वारीला. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, आपण पुढच्या वर्षी जाऊ. तेव्हा पार्वती माता म्हणाल्या, तुम्ही दरवर्षी असंच म्हणता की पुढच्या वर्षी जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ, पण मी या वर्षी येणारच. तेव्हा पा- भगवान शंकर म्हणाले, अगं तिथे खूप गर्दी असते, तुला नाही जमणार. त्या म्हणाल्या, मला काही सांगू नका, मी येणार म्हणजे येणारच. आता स्त्री हट्ट हा पूर्ण करावाच लागतो. तेव्हा ते दोघे जण निघाले आणि पुढून ढेरी हलवत गणपती बाप्पा आले आणि म्हणाले, बाबा मी पण येणार वारीला. तेव्हा शंकर म्हणाले, गणू तुला नाही जमणार, तिथे खूप गर्दी असते. तेव्हा ते म्हणाले, गण गणेश म्हणाले की तुम्ही आईला घेऊन चालले ना, मग मी पण येणार वारीला. तेव्हा ते तिघे जण निघाले आणि त्यांचे वाहन नंदी हे चौघेही जण निघाले. पुढे चालत असताना थोडे पुढे गेल्यानंतर गर्दी वाढली. तेव्हा पार्वती माता गर्दी बघून धक्क झाल्या आणि म्हणाल्या, पार्वती माता गर्दी बघून धक्क झाल्या आणि म्हणाल्या, भगवान शंकरांना म्हणाल्या की मी आता यापुढे येऊ शकणार नाही, मला माफ करा. तेव्हा शंकर म्हणाले, ठीक आहे, तू इथेच थांब. तेव्हा भगवान शंकर, गणपती आणि त्यांचे वाहन नंदी हे तिघे जण पुढे चालू लागले. पुढे चालत असताना गर्दी आणखी वाढली. लोक म्हणायला लागले, इथं माणसाला चालायला जागा नाही आणि हा माणूस बैल घेऊन पुढे घुसतोय. तेव्हा शंकर म्हणाले, गणू गणू तू आपल्या नंदीला घेऊन इथेच थांब. तेव्हा ते दोघे जण तिथे थांबले आणि भगवान शंकर पंढरीशी परमपिता पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेऊन आले. दर्शन घेऊन आले. विठ्ठल विठ्ठल. पंढरीशी परमपिता पांडुरंग परमात्म्याचे दर्शन घेऊन आले. नाथ महाराज नाथ महाराज विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाने वारी केली ते जाऊ द्या, पण ज्याला हातपाय नाहीत अशा कर्मदासाने सुद्धा वारी केली. अशा कर्मदा कर्मदासाने सुद्धा वारी केली. एकदा कर्म तेव्हा नाथ, तुम्हाला एक कथा सांगतो ऐका. तेव्हा नाथरायांचे पंजोबा भानुदास महाराज यांची पैठणहून दिंडी निघायची. तेव्हा त्याचे दररोज कीर्तन चालायचे. तेव्हा भानुदा कर्मदास आपल्या आईला म्हणायचा, आई मला तिथे नेऊन सोड ना ग. तेव्हा त्याच्या आईला सुद्धा कौतुक वाटायचे की आपला मुलगा या वयात कीर्तन ऐकण्यासाठी जायचं म्हणतोय. तेव्हा त्याची आई त्याला प्रेमाने पाठीवर टाकायची आणि खांद्यावर घेऊन जायची, प्रेमाने टाकून घ्यायची तेव्हा आणि तिथे नेऊन सोडायची. तेव्हा हा कर्मदास रेंगाळत रेंगाळत जायचा आणि भानुदास महाराजांच्या पुढे जाऊन बसायचा. दररोजप्रमाणे एक दिवस जाऊन बसला. तेव्हा ना जाऊन बसला. तेव्हा एक दिवस कर्मदा भानुदास महाराज सांगत होते, उद्या सकाळी आपल्याला इथून निघायचे आहे, उद्या सकाळी आपल्याला इथून निघायचे आहे. तेव्हा कर्मदास म्हणाला, महाराज मी पण येणार दिंडीत. तेव्हा भानुदास महाराज म्हणाले, अरे कर्मदास, ज्याला हात पाय आहेत ते या दिंडीत येत नाहीत आणि तुला हात नाही पाय नाही तर तू म्हणतोय की मी दिंडीत येतोय, हे शक्य नाही. तेव्हा भानुदास भानुदास महाराज त्यांना तसं म्हणले. त्या दिवशी कर्मदास घरी गेला नाही. दोन तीन वाजता त्याने एक रस्ता धरला आणि त्या रस्त्याने चालू लागला. पुढे चालत असताना जे गाव दिसल त्या गावात ओरडून सांगायचा की मागून भानुदास महाराजांची दिंडी येत आहे, तुमच्याजवळ जे काय खाप्याला असेल ते तुम्ही जमा करा. तेव्हा लोक जमा करायचे, दिंडी यायची, लोक जेवण करायचे आणि पुढे निघायचे. हा कर्मदास पुढच्या गावी जायचा आणि ओरडून सांगायचा की मागून भानुदास महाराजांची दिंडी येत आहे, तुमच्याजवळ जे काय खाय प्यायला असेल ते जमा करा. तेव्हा ते जमा करायचे, दिंडी यायची, लोक जेवण करायचे आणि निघून जायचे. हा परत पुढच्या गावी जायचा आणि म्हणायचा, मागून भानुदास महाराजांची दिंडी येत आहे, तुम्ही जेवायला बनवा. तेव्हा ते जेवायला बनवायचे, मागून भानुदास महाराजांची दिंडी यायची, लोक जेवायचे. तेव्हा कर्म भानुदास महाराजांना वाटले की आपण तर यांना जेवायला बनवायला सांगितले नाही, काय नाही, तरी हे का बनवतात, का बनवतात. तेव्हा गाव पुढच्या गावात गेल्यानंतर लोकांनी जेवणास बोलावलं. तेव्हा ते कर्म भानुदास महाराज म्हणाले, आम्ही तर तुम्हाला जेवायला बनवायला सांगितले नव्हते, काय नव्हते, तरी तुम्ही का बनवले? तेव्हा ते गावातली लोक म्हणायला लागली की आज सकाळी एक मुलगा ज्याला हात नाही पाय नाही, तो ज्याला हात पाय नाही तो आम्हाला सांगत होता. तेव्हा भानुदास महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले, डोळ्या भानुदास महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले. तेव्हा कर्मदास पुढे पुढच्या गावी निघाला. तेव्हा पुढच्या पुढे जात असताना त्याला एक लवळ गाव लागले. त्या लवळ गावामध्ये रस्त्यावर पडलेला, त्याच्या अंगातून रक्त वाहत होते, रक्त रस्त्याने भरत होता, पोटात ना अन्न ना पाणी, तो तसाच व्याकुळ अवस्थेत पुढे चालत होता, व्याकुळ अवस्थेत रस्त्यावर पडलेला होता. तेव्हा मागून भा भानुदास महाराजांची दिंडी गेली. भानुदास महाराजांनी आवाज दिला, कर्मदास, अरे कर्मदास. कर्मदास म्हणाले, महाराज माझी विनंती एवढीच आहे की तुम्ही माझा भगवान परमात्माला निरोप द्या. तेव्हा पांडुरंगाने मनाला ओळखले आणि साक्षात भगवान परमात्म्याने भेट दिली, कर्मदासाला भेट दिली. तुम्ही कधीही लवळ गावात गेलात तर तुम्हाला कर्मदासाची समाधी बघायला मिळेल, ती तुम्ही नक्कीच बघा. तो साधक म्हणतो, महाराज मी आवडीने जिव्हाळा ठेवून नामस्मरण करीन, तुळशीची माळ गळ्यात घालीन, तुमच्या भक्ताबद्दल हृदयामध्ये कळवळा ठेवील, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करीन, पण मला एवढं केल्यावर, एवढं सगळं केल्यावर मला काय मिळेल? आता माणसांना अपेक्षा असते, लोक कामासाठी जातात कारण त्यांना अपेक्षा असते की मी बदलण्याची. तशीच अपेक्षा या साधकास आहे. तो साधक म्हणतो, महाराज मी आवडीने तुळशी आवडीने नामस्मरण करीन, तुळशीची माळ घालीन, कपाळाला गोपीचंदन टिळा लावीन, पण एवढं जर सगळं केलं तर तू देवाला सुद्धा पूजनीय आहेस. हेच महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात.
भजना.